श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय चौथा. प्रारंभ. श्री गणेशाय नमः. हे सर्वसाक्षी सर्वेश्वरा, नीलकंठ गंगाधरा, महाकाल त्र्यंबकेश्वरा, श्री ओंकारा पावमशी. तू आणि रुक्मिणीशा एकतत्व आहा खास, तो वरी वाटल्यास काय जली भेद होतो. तैशी तुमची आहे स्थिती, तंतोतंत जगतपती. जैशी ज्याची मानेल मती, तैसा तू वाहत अनन्य भावे वाहता. तू पावशी आपल्या भक्ता, माता आणि धरी निष्ठुरता आपल्या वत्साविषयी कधी. मी तुझे अजान लेकरू, नको माया पातळ करू, तू साक्षात कल्पतरू, इच्छा पूर्ण करी हरा. बंकटलालाचे घरात असता स्वामी समर्थ, प्रकारे अघटित आला ऐसा घडोनी. वैशाख शुद्ध पक्षाशी अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरार्थ उतकुंभाशी तेथी श्राद्ध करोनिया. अक्षय तृतीयेचा दिवस वऱ्हाडातील लोकांस विशेष वाटे, प्रत्येकास मोठा सण मानती हा. त्या दिवशी काय झाले ते पाहिजे श्रवण केले. महाराज पोतरात बैसले, कौतुके लीला करावया. बालका म्हणती गजानन, चिलीम द्यावी भरून, तंबाखूची मज कारण विस्तववरी ठेवूनिया. सकाळपासून ऐसेच बसलो, चिलीम मुळीच नाही प्यालो, त्यामुळे हैराण झालो. भरा चिलीम मुलांनो, ऐशी आज्ञा ऐकता भली, पोरे अवघी आनंदिली. चिलीम भरून आणली, तंबाखू आत घालूनिया. विस्तवाचा तपास केला, तो न सदनी मिळाला. काकी चूल पेटण्याला अवकाश होता विबुध हो. पोरे चित्ती विचार करती, आपापासात निश्चिती, कशी करावी याशी युक्ती, विस्तव पाहिजे चिलमीला. मुले पाहून चिंतातुर, बंकट करे मदुत्तर. अरे जानकी राम सोनार आहे वेटेळे आपल्या, त्यांच्याकडे तुम्ही जावे, विस्तवाशी मागून घ्यावे. दुकान ते चालण्या बरवे, विस्तव लागतो आधी त्या. आधी पेटते बागेरशी, त्याच्या पुढे दुकानदारी. ही सोनाराची रीत खरी आहे ठावे की तुम्हाला. पोरांनी ते ऐकले, जानकी रामाकडे आले, विस्तव मागू लागले समर्थाच्या चिलमीस. जानकी राम रागावला, लेकरांशी बोलता झाला. अक्षय तृतीयेच्या सणाला देन कोणा विस्तव मी. पोरे म्हणाले त्यावर, जोडून आपुले दोन्ही कर, नका करू हा विचार.
विस्तव पाहिजे समर्थाला. महाराज श्री गजानन देवाचे ही देव जाण, त्यांच्या चिलमी कारण विस्तव हा जातसे. साधू प्रती काही देता तेथे अशुभची नशे वार्ता. उगीच व्यावहारिक कथा सांगत आम्हा बसू नको. आम्ही आहो मुले लहान, तू मोठा आमच्याहून. ऐसे साचे असून हे न कैसे कळे तुला. विस्तव तू देशील जरी, भाग्य येईल तुझ्या घरी. चिलीम पिऊन तृप्त जरी झाला गजानन महाराज. ते सोनाराने ऐकले, अद्वैत भाषण केले. ज्याचे जवळ मरण आले त्याचे पाय खोलाकडे. सोनार म्हणे बालकांशी, गजानन कशाचा पुण्यराशी. त्या चिलमी बहादराशी साधू म्हणू सांगू नका. गांजा तंबाखू पीत बसतो, नग्न गावात हिंडतो, वेड्यापरी चाळे करीतो, पितो पाणी गटाराचे. जात गोत त्याला नाही, ऐशा वेड्या पिशाला मी साधू मानण्याला नाही मुळी तयार. बंकटलाल खुळावला, नांदी त्याच्या लागला, नाही देत विस्तवाला मी त्याचे चिलमीस. तो आहे ना साक्षात्कारी, मग विस्तवाची कशाला पाहिजे तरी. आपुल्या कर्तृत्वे का न करी विस्तवा ते निर्माण. साधू नाथ जलंधर पीत होते चिलीम फार, परी विस्तवासाठी घर घर ना हिंडले कदा ते. जा जा उभे ना रहा येथे, विस्तव ना मिळे तुम्हा प्रत. नाही मला किंमत तुमच्या त्या पिशाची. पोरे विन्मुख परत आली, महाराजांशी निवेदली. हकीकत जी का झाली सोनाराचे दुकानात. ती ऐकता हास्यवदन करीते झाले दयाघन. नाही आपणा प्रयोजन मुळीच त्या विस्तवाचे. ऐसे म्हणून घेत झाले चिलीम आपल्या हाती भले. बंकटलालाशी बोलते काडी एक वरती धरी. बंकट म्हणे गुरुराया, थोडे थांब परम सदया. विस्तव देतो करुनिया, काडी घासून आता मी. काडी घासल्या वाचुनी, कदा न प्रकटे अग्नी. म्हणून केली विनविनी ती मनास आणा समर्था. महाराज बोलले त्यावर, उगी न करी चरचर, नुसती काडी धरवर, तिला मुळीच घासू नको. बंकटलालाने तैसे केले, नुसत्या एका काडीस धरिले. चिलमीच्या वरती भले समर्थ आज्ञा म्हणून. तो काय प्रकार झाला ऐका तुम्ही श्रोते चतुर. प्रकट झाला वैष्णव नर, काडी नुसती धरतावरी. काडी प्रती विस्तवाचा अंशही नव्हता साचा. हा प्रभाव शक्तीचा महाराजांच्या लोकोत्तर. काडी तैशीच राहिली, चिलीम तेही पेटली, कशाचीही नाही उरली. जरूर खरा साधूला याचे नाव साधुत्व, उगीच नव्हते थोटांड मत. आता सोनाराच्या घरात काय झाले ते ऐका. या अक्षय तृतीयेला मान विशेष चिंचवण्याला. जेवी वर्ष प्रतिपदेला महत्व लिंब फुलांचे. असो भोजना बैसली पंगत, चिंचवणे काढले द्रोणात. तो प्रकार ऐसा अघटित घडून आला तो ऐका. त्या चिंचवण्या माजारी आळ्या दिसल्या नानापरी. बुजबुजाट झाला भारी, किळस वाटली सर्वांना. लोक उठले पात्रावरून अवघे अन्न टाकून. सोनार बसला अधोवदन, कारण काही उमजेना. चिंचवण्याच्या संगे भले अवघे अन्न वाया गेले. मग त्या कोडे उमगले, ऐसे व्हाव्या मीच कारण. मी न साधूशी विस्तव दिला, त्याचा प्रत्यय तत्काळ आला. गजाननाची अगाध लीला मी न खचित जाणिली. गजानन जान्हवी नीर, मी त्यांना मानिले थिल्लर. गजानन राजराजेश्वर, मी त्या भिकारी मानिले. त्रिकालज्ञ गजानन, मी त्यांना मानिले वेडापूर्ण. कल्पतरू कारण, मी बाभूळ मानिली. गजानन हा चिंतामणी, मी लेखनी गार्जनी. गजानन हा कैवल्यदानी, मी ढोंगी मानिला हो. हाय हाय रे दुर्दैवा, तुवा कैसी साधिला दावा. माझ्या हातून संत सेवा हो ना दिल तू दिलीस. मशी असो हा धिक्कार, मी भारभूत साचार. जन्म पावलो भूमीवर जोडपायांचा पाशून. आज माझ्या भाग्यकाळी बुद्धी कशी चळती झाली. सुयोगाची दवडली वेळ आलेल्या म्या करे. काही असो आता जाऊ, समर्थांचे पाय पाहू. कधी त्यांच्या अनन्य होऊ, क्षमा तुमची मागावया. ऐसा विचार करोनी सवे घेऊनी चिंचवणी बंकटलालाच्या सदनी आला हकीकत सांगावया. आओ शेठजी बंकटलाला, आज माझा हात घात झाला. पहा या चिंचवण्याला आत किडे पडले बहु. माणसे उठली उपोषित, तेने झाला श्राद्धघात. हे ऐसे व्हावया कृत्य, माझा मीच कारण असे. आज सकाळी चिलमीला मी नाही विस्तव दिला. पोरे मागत असते मला समर्थांच्या चिलमिस्तव. त्याचेच हे आले फळ, चिंचवणी नासले सकळ. ते ऐकून बंकटलाल बोलू लागला येणीरीती. तुम्ही न चिंचोके पाहिले ते असतील किडलेले, म्हणून ते नासते झाले. तुमचे चिंचवणी वाटे मला.
सोनार म्हणे ऐसी शंका शेठजी तुम्ही घेऊ नका. नवी चिंच होती देखा, मग चिंचोके किडके कसे? जी मी चिंच फोडलेली तिची टरफले अजून पडलेली. चिंचोक्याची रास झाली, मर्जी असल्या पाहाचला. आता इतकीच विनंती आहे शेठजी तुम्हाप्रती, मला नेऊन पायावरती घाला शीघ्र समर्थांच्या. क्षमा मंतुची मागेन अनन्य भावे करून. साधू दयेचे परिपूर्ण सागर मुळीच आहेत की. समर्था पुढे भीत भीत जानकी राम गेला त्वरित. घातले त्याने दंडवत अष्टांगशे समर्था. आणि म्हणाला दयाघना, तुम्हा येवो माझी करुणा. मी अपराध केले नाना, त्याचा क्षमा करावी. तू साक्षात उमानाथ नांदशी या शेगावात. ज्यांची होती मजला भ्रांत ती त्वा आज निवटली. माझे अपराधरूपी अवघे तृण जाळी कृपा कृशाने करून. समर्था आजपासून मी न टवाळी तुझी करी. जी शिक्षा आज केली तेवढीच मजसी पुरे झाली. तू अनाथांचा आहेस वाली, आता अंत पाहू नको. महाराज बोलले त्यावर, खोटे न सांगे तिळभर. तुझे चिंचवणे आहे मधुर, किडले न पड किडे न पडले त्यामध्ये. ते ऐकता अवघ्यांनी पाहिले ते चिंचवणी. पहिला प्रकार मावळूनी गेला होता तेवदा. अवघ्याप्रती आश्चर्य झाले, समर्थाचे महत्त्व कळले. हा हा म्हणता पसरले वृत्त ते गावामध्ये. ज्यांच्या त्यांच्या तोंडी मात हीच निघू लागली सत्य. कस्तुरीचा नाही येत वास झाकाव्या कवना ते. चंदू मुनिक नावाचा गृहस्थ एक शेगावाचा, निश्चिम भक्त समर्थांचा, त्यांची कथा ऐका ही. श्रोते ज्येष्ठ मासात सभोवार बसले भक्त, अति आदराने जोडून हात, दृष्टी ठेवून पायावरी. कोणी आंबे कापिती, कोणी फूल हातात देती, कोणी पंख्याने घालती वारा समर्था कारणे. कोणी वाटीत खडी साखर, कोणी गळ्यात घातली हार, कोणी चंदनाचा थंडगार लाविती अंगी साधूंच्या. तई महाराज म्हणाले चंदूला, हे आंबे नकोत मला, दोन कान्होले उतरंडीला आहेत तुझ्या ते आण जाण. चंदू बोले कर जोडूनी, आता कान्होले कुठून, इच्छा असल्या तळून ताजे आणतो गुरुराया. तई महाराज वदले वाचे, नाही कारण ताज्यांचे, पाहिजेत तुझ्या उतरंडीचे कान्होले मज खावावया. जा वेळ करू नको, उगीच सबबी सांगू नको, गुरुपाशी बोलू नको, खोटे वेड्या इतकीच.
त्या मुनी चंदूप्रती लोक अवघे बोलती, जाये पाहून शीघ्रगती. खोटी न होय संतवाणी. चंदू घराप्रती गेला, कांतेस पुसू लागला. दोन कान्हवले उतरंडीला आहेत काय रंभोरू. ते बोलून अंगणा होऊन गेला एक महिना. आता कान्हवले आपल्या सदना मिळतील कशाचे. अक्षय तृतीयेच्या दिवशी भले कान्हवले मी पतिराया केले, ते न आता राहिले संपून गेले त्याच दिनी. मर्जी असल्या नवे करती, समर्थ स्तव तळून लेती. ही पहा मी ठेविते कढई नाथा चुलीवर, तुम्ही थांबा तिळभर. सामान अवघे तयार, नको पाहण्या बाजार कान्हवल्यांच्या साहित्याशी. चंदू बोलले त्यावरी, ताजे नकोत सुंदरी. जे तू उतरंडी माझारी दोन ठेविले तेच दे. समर्थांनी ऐसेच कथिले, तेच मी तुझ निवेदिले. आठवण करून चांगले पहा काही अवधान. ऐसे ऐकता पतिवचन, कांता गेली घोटाळून. करू लागली शोधन कान्हवल्यांच्या चिंताधरी. कान्हवल्यांचा शोध करिता आठवण झाली तत्वता. उघड म्हणे थांबनाथा सत्यगिरी समर्थांची. दोन कान्हवले होते उरले, ते मी उतरंडीस ठेविले. त्याचे स्मरण नाही उरले सगळ्या महिन्यात मजलागी. त्यास महिना होऊन गेला असेल बुरसा वरी आला. ते खाण्याच्या उपयोगाला राहिले नसतील अनुमात्र. ऐसे बोलून तात्काळ उठले उतरंडी सर्व धुंडाळली. कान्हवले ते ठेविलेली कळशी होती खापराची. आत जो पाहिले न्याहाळून तो दृष्टी पडले दोन. कान्हवले ते सुकोन गेले होते थोडके. बुरसा मुळीच नाही आला श्रोते त्या कान्हवल्याला. बट्टा संतवाणीला नाही लागला कधी जगी. कान्हवल्या ते पाहून उभयतांचे हर्षले मन. धन्य साधू गजानन महासमर्थ सिद्धयोगी. चंदू कान्हवले घेऊन आला, समर्थाशी अर्पित झाला. लोकवरती आश्चर्याला त्याच्या कृतीचे पाहून. लोक म्हणती गजानना खचित असती त्रिकालज्ञ. भूत भविष्य वर्तमान याशी अवघे कळतसे. चंदूच्या त्या कान्होल्याशी सेविते झाले पुण्यराशी. रामशबरीच्या बोरांशी जेवी झाला बक्षिदा. शेलगावच्या दक्षिणेशी चिंचोली गाव परियेशी तेथील एक रहिवाशी माधव नामे विप्र होता. वय ज्यांचे साठ वर अवयव झाले क्षीण फार. तरुणपणी संसार हेच होते ब्रह्मजाचे. प्रारब्धाच्या पुढारी कोण जातो भूमीवरी. ब्रह्मदेव जी का खरी, लिहिलेले अक्षरे तेच होय. माधवाशी न कोणी उरले, कांता पुत्र मरून गेले. म्हणून विरक्त झाले मन तयाचे संसारी. जी का होती चीज वस्त, ती अवघी केली फस्त. म्हणे आता माझी गत होईल कैसी देव देवा. म्या हमाधुमीचा संसार केला, तो आता अवघा निमला. आठविले न कधी तुला क्षण एक क्षण दीनबंधो. आता माझा वाली कोण, दीनदयाळा तुझ वाचून. माझे हे अरण्यरोदन, तुझ विन देवा कोण एके. ऐसा अनुताप धरून पोटी, शेगावी आला शेवटी. गजाननाच्या द्वारवंटी हट्ट धरून बैसला. आरंभिले उपोषण, अन्न पाण्या ते त्यागून. वदनी वदे नारायण, खंडन बडे तयाला. ऐशा परी एक गेला दिवस परी न उठला. तै महाराज वदले तयाला, हे करणे उचित नसे. हेची हरीचे नामस्मरण, का न केले मागे जाण. प्राणदेहाते सोडून जाता वैद्य बोलविशी. तरुणपणी ब्रह्मवरी, म्हातारपणी करशी नारी. अरे वेळ गेल्यावरी नाही उपयोग साधनाचा. जे करणे ते वेळेवर करावे की साचार. घर एकदा पेटल्यावर कोण खणणे निरर्थक. ज्या कन्या पुत्रासाठी तू केलीस आटा आटी, ते अवघे गेले शेवटी टाकोनिया तुझ लगी. अशा स्वतःचे पोषण केले शाश्वत विसरून. त्या कर्माचे तुझ लागून फळे भोगणे भाग असे. ती फळे भोगल्याविना सुटका तुझी होईना. देहा टाकून हट्टीपणा विवेक काही करी मनी. ते न माधवे ऐकिले, हट्टाशी ना सोडिले. यत्न लोकांचे वाया गेले, त्याशी भोजन घालण्याचे. शेगावचा कुलकर्णी करू लागला विनवणी. भोजनाशी चाला सदनी, अन्नाविना राहू नका. तेही म्हणे माधवाला, नाही पटले तसाच बैसला. समर्थाच्या सानिध्याला नाम घेत हरीचे. रात्र झाली दोन प्रहर, तमे आक्रमिले अंबर. निशाच्या तो शब्दकीर होऊ लागला वरच्यावरी. आसपास कोणी नाही ऐसे पाहून केले काही कौतुक ते लवलाही स्वामी गजाननानी. रूप धरिले भयंकर, दुसरा यमाजी भास्कर.
आ पसरून माधवावर धावून आले भक्षावया. तेने माधव पळाला घेऊन आपला जीव भला. धडकी भरली चित्तेला, छाती उडे धडधड. बुडबुडा आणला तोंडाशी, शब्द फुटेना वाचेशी. ऐशा पाहून स्थितीशी समर्थ धरिले सौम्य रूप आणि बोलले गर्जून, हेच का तुझे धीटपण? तू काळाचे भक्ष्य जाण, ऐसाच खाईल काळ तुला. त्याची चुणूक दाविली, पुढची स्थिती जाणविली. तेथे पळाया नाही उरली यमलोकात जागा तुला. माधव ऐसे ऐकता झाला विनय बोलता, यमलोकाची नको वार्ता, तेवढी माझी टाळा हो. नको नको हे जीवित, द्या धाडून वैकुंठात. हीच विनंती आपणा प्रत, महाराज माझी शेवटची. यमलोकी जे दिसणार होते ते तुम्ही दाविले येथे. आता या लेकराते यमलोकी धाडू नका. माझ्या पातकाच्या राशी आहेच जरी बहुवशी, परी त्या जाळणे तुम्हाशी नाही मुळी अशक्य. काही सुकृत पदरी होते म्हणून पाहिले तुम्हा ते. संत भेटी ज्याला होते यमलोक ना तयाशी. ऐसे ऐकता भाषण समर्थे केले हास्यवदन. महापतिता पावन साधू एक कीर्तिकी, श्रीमन्नारायण नारायण ऐसेच माधव करी भजन. जवळ आले तुझे मरण, आता गाफील राहू नको. किंवा अजून वाचण्याची आस आहे का तुला साची? ती असल्यास आयुष्याची वाढ तुझ्या करीतो मी. माधव म्हणे गुरुराया, नको मला आयुष्य सदया. अखोट ही प्रपंच माया, त्यात पुन्हा गोवू नको. तथास्तु ऐसे महाराज वदले, तू जे मागशी ते मी दिले. आता तुला नाही उरले जन्मास येणे भूमीवर. ऐशा रीती दोघांचा संवाद गुप्त स्वरूपाचा झाला. त्या वर्णन्या वाचा नाही माझी समर्थ. हे लौकीचे देहभान माधवाचे निमले जाण. कित्येक बोलून गेले जन, उपवासे फिरले मस्तक. म्हणून वेडे चार करी जनकल्पना नाना परी. उठत्या झाल्या त्या अवसरी, त्या किती म्हणून वर्णाव्या. असो माधवाचे देहवसान, समर्थ सानिध्य झाले जाण. चुकले त्याचे जन्ममरण गजाननाच्या कृपेने. असो एक्या समयी भली समर्थाशी इच्छा झाली, ती त्यांनी निवेदली शिष्यवर्गाते. वैदिक ब्राह्मण बोलावा, मंत्र जागर येथे करावा. वेदश्रवणे देवदेवा आनंद होतो अतिशय.
म्हणणे पेढे बर्फी खवा, भिजल्या डाळीस पीठ लावा, एक एक रुपया तो द्यावा धनपाठी ब्रह्माते. ऐसे भाषण ऐकले शिष्य विनवू लागले. ऐसे वैदिक नाही उरले या आपुल्या शेगावी. सांगाल तो खर्च करू खर्च, परी अडचण आहे हीच. ब्राह्मण मिळविण्याची साच, आमचा उपाय यात नसे. महाराज म्हणाले त्यावरी, करा उद्या तयारी. ब्राह्मण धाडील श्रीहरी तुमच्या वसंत पूजेला. मग काय विचारता, अवघे हर्षले तत्वता. झाली तयारी हा हा म्हणता, रुपये शंभर जमा झाले. सामान सर्व आणिले, चंदनाचे उटणे केले, आत केशर कालविले, तैसच आणखी कापूर. दोन प्रकारचे समयाला ब्राह्मण आले शेगावाला. जे पदक्रम जडतेला जाणत होते विबुध हो. थाटात वसंत पूजा झाली, ब्राह्मण मंडळी आनंदली. दक्षिणा घेऊन गेली अन्य ग्रामा कारणे. संतांच्या जे मनी येते ते ते पूर्वी रामनाथ. कधी न पडे इतकीच ऐसा प्रभाव संतांचा. बंकटलाल प्रतिवर्षी व्रत हे चालवी अति हर्षी. अजून परी शेगावाशी वंशज त्यांचे करती हे. हा दास गणो विरचित गजानन विजयना ग्रंथ. साधकाशी दावपत विमलशा हरिभक्ता. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इत श्री चतुर्थोध्याय समाप्त. श्री गजानन महाराज की जय.